कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या मुख्यालयात लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने केलेल्या कारवाईत बाजार परवाना विभागातील प्रशांत धिवर या लिपिकाला लाचखोर प्रकरणी अटक केली आहे. प्रशांत धिवर हा या विभागात क्लार्क पदावर कार्यरत असून त्याला लाचेची रक्कम स्वीकारल्याप्रकरणी अटक करण्यात आली आहे. केडीएमसीवर असलेले लाचखोरीचे ग्रहण सुटेनासे झाले आहे. उपलब्ध माहितीनुसार कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या बाजार परवाना विभागातील लिपिकास लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने लाच घेतल्याप्रकरणी शुक्रवारी सायंकाळी 6:45च्या सुमारास ही कारवाई करण्यात आली. केडीएमसीच्या मुख्यालयाशेजारी असलेल्या सुभाष मैदानात त्याला रक्कम स्वीकारताना रंगेहात अटक करण्यात आली. प्रशांत धिवर असे अटक करण्यात आलेल्या लिपिकाचे नाव असून या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे सांगण्यात आले. या लिपिकाने लाचेची रक्कम नेमकी कशासाठी, कुणासाठी आणि किती रकमेची होती याचा तपशील अद्याप कळू शकला नाही. स्थानिक बाजारपेठ पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झाल्यानंतरच सविस्तर माहिती समोर येणार आहे. मात्र केडीएमसी मुख्यालयात लाचखोरीचे वृत्त पसरताच महापालिका वर्तुळात एकच खळबळ माजली आहे. या घटनेनंतर अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी केडीएमसी मुख्यालयातून काढता पाय घेतल्याचे सूत्रांकडून सांगण्यात आले.